नांदगाव तालुक्यात धनगर समाजाचा संताप. नांदगाव तालुका पेटला आहे. आम्ही धनगड नाही, आम्ही धनगर आहोत, असा निर्धार देत धनगर समाज रस्त्यावर उतरला. पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर येथून थेट नांदगाव तहसील कार्यालयावर मोर्चा, घोषणांनी परिसर दणाणला. पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर येथील अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून धनगर समाजाने जोरदार घोषणाबाजीसह मोर्चाची सुरुवात. धनगड नाही, धनगर आहोत, जी आर द्या नाहीतर हिंदुस्तान पेटेल, अशा घोषणा देत मोर्चा तहसील कार्यालयावर दाखल. नायब तहसीलदार देवेंद्र देवैत कुरे यांना निवेदन देताना समाजाने राज्य सरकारवर थेट सवाल. महाराष्ट्रात एकही धनगड नाही, मग आरक्षण कोणत्या आधारे दिलं? तात्काळ शासनादेश काढा, नाहीतर देशव्यापी आंदोलन होईल. मोर्चात उपस्थित मान्यवर नांदगाव नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष शिवाजी पाटील, मनमाड नगर परिषद माजी नगराध्यक्ष साईनाथ गिडगे, सामाजिक कार्यकर्ते बिरू शिंदे तसेच असंख्य धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित. धनगर समाजाचा इशारा स्पष्ट, जी आर द्या नाहीतर हिंदुस्थानभर रस्त्यावर उतरू. S nine T V न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.